जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत, बघा, महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये 10वी पास उमेदवारांसाठी खूप मोठी संधी आहे, कारण शिपाई पदाच्या जागा त्यांनी काढलेल्या आहेत. टोटल जागा आहेत 284 आणि पात्रता असणार आहे फक्त 10वी पास. पेमेंटसुद्धा या ठिकाणी चांगला दिलेला आहे, तर तुमच्यासाठी खुशखबरी आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि याचा ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख असणार आहे ते असणार आहे 10 मे 2025. तर याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. बघा, पदाचे नाव आहे पिऊन गड्ड, ठीक आहे. चपराशासाठी जागा आहे पिऊन आणि टोटल जागा आहे 284. क्रायटेरिया काय आहे तर 10वी पास असला पाहिजे उमेदवार आणि जी वयाची अट दिली आहे ती आहे 18 ते 38 वर्ष. जे SC आणि ST कॅटेगरीचे जे कॅन्डिडेट आहे, रिझर्व कॅटेगरी, त्यांच्यासाठी 5 वर्षाची सूट देखील देण्यात आली आहे. ओके, तर याबद्दलची ॲडव्हर्टाइजमेंट बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांचे कार्यालय, ठीक आहे. तर ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे. बघा या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचे जे वेळापत्रक आहे ते बघा. तर 22/4/2025 म्हणजेच कालपासून अर्ज करायला सुरुवात झाली आहे. अंतिम तारीख असणार आहे 10/5/2025 म्हणजे मे महिना. आणि ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा जो अंतिम दिनांक असणार आहे तो असणार आहे 10/5/2025. याच्यामध्ये जे <clears throat> fees असणार आहे, चालान असणार आहे, ते असणार आहे OBC आणि जे अदर कॅन्डिडेट्स आहे ओपन कॅटेगरीमधले त्यांच्यासाठी 1000 रुपयाचं चालान आहे. तर जे रिझर्व कॅटेगरी आहे SC ST आणि एक्स सर्व्हिसमॅन त्यांच्यासाठी 900 रुपये इतकं चालान असणार आहे. तर बघा, परीक्षेचा दिनांक, वेळ, केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. परीक्षेचे प्रवेशपत्र हे परीक्षेपूर्वी 7 दिवसाच्या आधी प्राप्त करून घेण्यासाठी वेगळ्याने नवीन लिंक ही या वेबसाईटवर सुरू होणार. बघा, तर महत्त्वाची काही सूचना दिलेली आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, ही सूचना तुम्ही वाचू शकता. ऑनलाईन पद्धतीचा हा फॉर्म आहे. ही सूचना दिलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि त्यासाठी जे आपले एक्झाम असणार आहे ते CBT taste असणार आहे, म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट. त्याच्यासाठी जे सेंटर्स असणार आहे ते खालीलप्रमाणे असणार आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी सेंटर चूज करू शकता. तुम्ही ज्या जिल्ह्यातून फॉर्म भरत असेल तर इत्यादी ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे. बघा, अहिल्यानगर, नंतर अकोला, अमरावती, बीड, भंडारा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR, नंतर आहे नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर आणि यवतमाळ इत्यादी ठिकाणी तुम्हाला परीक्षेचे सेंटर असणार आहे. परीक्षा शुल्क मी आता सांगितलं, जे खुला प्रवर्ग आहे, OBC category आणि ओपन कॅन्डिडेट्स त्यांच्यासाठी 1000 रुपये इतकं चालान आहे. तर जे मागास प्रवर्गाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 900 रुपये आणि जे ऑर्फन कॅन्डिडेट्स आहे, अनाथ उमेदवार आहे त्यांच्यासाठी सुद्धा 900 रुपयाचे इतके चालान आहे. ठीक आहे. नंतर बघा, माजी सैनिक जे असेल किंवा दिव्यांग माजी सैनिक असेल यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ असेल, त्यांना परीक्षा शुल्क भरण्याची गरज नाही. आणि हा फॉर्म फक्त ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारला जाणार आहे. परीक्षा जो शुल्क आहे तो नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे तो परत मिळणार नाही. त्याच्यानंतर बघा, अर्ज भरण्याबाबत जे सूचना आहे तर उमेदवाराला अर्ज करण्यासाठी या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. तसं अर्ज आपण मोबाईलवरूनच करू शकतो. तर मोबाईलवरून अर्ज कशा पद्धतीने करायचा याचा व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे, तर तुम्ही मोबाईलवरूनच इझिली फॉर्म भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा, ऑनलाईन पद्धतीनेच फीसुद्धा भरायची आहे. बघा, फॉर्म कसा भरायचा ऑनलाईन पद्धतीने मोबाईलवरूनच, त्याच्याबद्दल तर मी व्हिडिओ टाकणारच आहे. ओके, तर ही PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार, तुम्ही त्याच्यावर क्लिक करून हे करू शकता. बघा, आणि जे परीक्षा शुल्क आहे ते तुम्हाला online credit card, debit card किंवा जे फोनपे, गुगल पे याच्यावरसुद्धा तुम्ही भरू शकता. जे परीक्षा आहे ते विद्यार्थी मित्रांनो IBPS घेत आहे.
ठीक आहे. त्याच्यानंतर आपला जो फोटो आहे तो 4.5 सेंटीमीटर रुंदी असली पाहिजे, त्याची उंची असली पाहिजे 3.5 सेंटीमीटर. ठीक आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या जागा आहे विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठी संधी आहे 10वी पास उमेदवारांसाठी. इथे पेमेंटसुद्धा चांगला दिला आहे, 19,000 ते 63,000 इतका. त्यानंतर बघा परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे. आता या ठिकाणी पहिले बघा कागदपत्रे, जे अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयंघोषणापत्र ते तुम्हाला द्यायचे आहे. शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, तुम्ही 10वी पास केली आहे का त्याचा पुरावा, वयाचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल जर उमेदवार हा दिव्यांग असेल तर त्याचे सर्टिफिकेट, उमेदवार हा माजी सैनिक असेल तर त्याचे सर्टिफिकेट. ठीक आहे. हे सगळे सर्टिफिकेट तुम्हाला द्यायचे आहे. कधी तिथे अपलोड करायचे आहे फॉर्म भरताना आणि नंतर जर तुमचं सिलेक्शन झालं तर हे सगळे सर्टिफिकेट तुम्हाला तिकडे दाखवायचे आहे. नंतर परीक्षा केंद्र तर आपण आताच बघितलं. त्यानंतर कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे बघा. बघा या ठिकाणी <clears throat> वयोमर्यादा दिली आहे. खुला प्रवर्ग आहे, कमीत कमी वय आहे 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष. आणि मागासवर्गीयांसाठी कमीत कमी वय आहे 18 वर्ष ते जास्तीत जास्त आहे 43 वर्ष. जे दिव्यांग उमेदवार आहे त्यांच्यासाठी 18 ते 45 वर्षापर्यंत वय आहे. प्रकल्पग्रस्तासाठी, भूकंपग्रस्तासाठी 18 ते 45 वर्षापर्यंत. अंशकालीन जर उमेदवार असेल तर त्यांना 18 ते 55 वर्षापर्यंत वय आहे. नंतर माजी सैनिक असेल उमेदवार तर त्यांना कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त बघा सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस 3 वर्ष, म्हणजे त्यांनी त्या आर्मीमध्ये किती वर्ष सेवा केली प्लस त्याच्या 3 वर्ष अजून त्यांना संधी देण्यात येईल, म्हणजे वय वाढवण्यात येणार आहे. माजी जर दिव्यांग सैनिक असेल तर कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 45 वर्ष वय. खेळाडू असेल तर 18 वर्ष, जास्तीत जास्त 43 वर्ष. अनाथ असेल तर 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 43 वर्ष वय. स्वातंत्र्य सैनिकाचे जर पाल्य असेल, मुलगा असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा 18 ते 45 वर्षाची वय आहे. नंतर बघा खेळाडूंना सुद्धा आरक्षण आहे, ते आपण आताच बघितलं.
या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, कॅटेगरीनुसार जागा दिलेल्या आहे. जे अनुसूचित जाती आहे <clears throat> त्यांच्यासाठी 29 जागा आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये जे सर्वसाधारण आहे त्यांच्यासाठी 10 जागा, महिलांसाठी 9 जागा, माजी सैनिकसाठी 4, खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्तासाठी 1, भूकंपग्रस्तासाठी 1 आणि पदवीधर अंशकालीनसाठी 3 अशा टोटल SC कॅटेगरीच्या 29 जागा आहे. नंतर ST अनुसूचित जमातीसाठी 13 जागा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. नंतर विमुक्त जाती अ साठी टोटल 7 जागा आहेत. नंतर बघा भटक्या जमाती क साठी 11 जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी 10 जागा आहे. नंतर विशेष मागास प्रवर्ग त्यांच्यासाठी 5, नंतर इतर मागास प्रवर्ग, ठीक आहे, OBCसाठी 62 जागा आहेत टोटल. नंतर आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWSसाठी 28 जागा, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग जे SBC आहे त्यांच्यासाठी 28 आणि जे ओपन कॅटेगरी आहे, खुला प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी टोटल 91 जागा आहेत. अशा टोटल 284 जागांसाठी ही भरती आहे. नंतर परीक्षेचे स्वरूप बघा काय असणार आहे या ठिकाणी, हे खूप महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर परीक्षेचे स्वरूप असणार आहे बघा, इंग्रजी असणार आहे, एकूण प्रश्न 25 आणि गुण असणार आहे 50, म्हणजे एक प्रश्न हा 2 मार्काचा असेल. परीक्षेचे माध्यम असणार आहे इंग्रजी किंवा मराठीमधून. ठीक आहे, इंग्रजी इंग्रजीमध्येच राहील, मराठी 25 प्रश्न 50 गुण, नंतर सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, नंतर आहे अंकगणित आणि बौद्धिक चाचणी म्हणजे रिझनिंग 25 प्रश्न 50 गुण, असे टोटल 100 प्रश्न असेल तर 200 गुण त्याच्यासाठी असेल आणि टाईम असेल 120 मिनिट. ठीक आहे, प्रत्येक पोर्शनला 30 मिनिटं असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्याबद्दलचा फॉर्म कसा भरायचा त्याचा व्हिडिओ उद्या येत आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.